मुलगा आणि मुलीतील भेदभावाच्या दरीला सुरुंग लावत मुलीची हळदीची मिरवणूक घोड्यावर काढून नव्या पुरोगामी विचाराची प्रेरणा वाल्मिक नगरातील अनिल बेंडवाल या वधूपित्यानं दिली आहे. अनिल बेंडवाल यांच्या मुलीचं अकोल्यातील दुर्गेश कलाने याच्याशी विवाह झाला. बेंडवाल कुटुंबानं त्यांच्या मुलीच्या लग्नाची वरात घोड्यावर काढली. यातून मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी या म्हणीचा प्रत्यय आला. मुलीची घोड्यावरून वरात काढून मुलगा मुलगी एक समान बोलूनच नाही तर कृतीतून साकारत समाजासमोर नवा आदर्श बेंडवाल परिवारानं निर्माण केला. तर वधूच्या आप्तेष्टांनी मात्र वऱ्हाड्यांसारखा वरातीत नाचून आनंद व्यक्त केला.